मागील तीन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे देवडी पुलगाव मतदारसंघातील सर्व गावात शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तत्पूर्वी खरीप हंगामात शेतकऱ्यांचे सोयाबीन पीक पूर्णतः उद्ध्वस्त झाले होते. मात्र पुन्हा आता अवकाळीच्या अवकृपेने झालेल्या नुकसानीचे तात्काळ सर्वेक्षण करावे अशी मागणी आमदार रणजित कांबळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. खरीप हंगामात शेतकऱ्यांचे सोयाबीन पिकाचे नुकसान झाले होते. सोयाबीन नुकसानीचे सर्वेक्षण करून शासनाला अहवाल सुद्धा पाठविण्यात आला आहे. मात्र काही प्रमाणात पीक विमाधारक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याची मदत मिळाली आहे. मात्र मोठ्या प्रमाणात पीक विमाधारक शेतकऱ्यांच्या नुकसानीचे दावे विमा कंपनीने फेटाळले आहे. तर दुसरीकडे ज्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही त्या शेतकऱ्यांना सरकारकडून मदतीसंदर्भात अद्यापपर्यंत कोणतेच आदेश देण्यात आले नाही. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतात असलेली कपाशी व तुरीच्या पिकाचे नुकसान होत शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. शेतकऱ्यांना सद्यस्थितीत या संकटातून बाहेर काढण्यासाठी तातडीने मदत करणे गरजेचे आहे. त्यामुळे तात्काळ सर्वेक्षण करून मदत द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.